हाय हाय, काय आहे तुमच्याकडे? फुटाणे. अरे वा, माझा उपवास आहे आज. काय आहे तुमच्याकडे? फुटाणे. अजून काय काय आहे?
खारे शेंगदाणे,
काय आहे? चिप्स. वा मस्त.
शेंगदाणे,
परत हे काय ठेवलंय? कढीपत्ता, गवती चहा, शेंगदाणे, फुटाणे. अरे वा, मस्त मस्त, छान आहे बर का, छान दिसताय. हे घे, भारी आहे. <laughs> सरांची घेते ना मुलाखत. हे आहे हायस्कूलचे आपले बालचमू. बघा, आज त्यांनी बाल आनंद बाजार मांडलाय. काय कसा दिलाय?
5ला 1.
अरे वा, छान. तुमच्याकडे काय आहे? लॉलीपॉप. अरे वा, 10ला 2. हा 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 हा
कुरकुरे पण 5.
हा, कुरकुरे पण आहे, मस्त. ही काय आहे? तांदूळच्याची भाजी, कढीपत्ता.
मावशी
तुमचा व्हिडिओ चालू आहे, हाय करा सगळ्यांनी. युट्यूबला टाकणार आहे मी व्हिडिओ, सगळ्यांनी बघा. <laughs> अरे वा, लॉलीपॉप. तुमच्याकडे काय आहे? हा खाऊ. अरे काय घ्यायचं? <laughs> ईशानीला, ईशानीला. बरं मी आले, येताना येते. हाय, तुझं नाव काय आहे? हा ईश्वरी, तू काय आणलंय आज? खाऊ. तुझं पण आहे? हाय, खूप छान. काय आणलं तुम्ही? तुझं काय नाव आहे? कितवीला आहे? अरे वा, आज काय आहे तुमचं इकडं हायस्कूलवर?
बाजार ग्राहक
बाल आनंद बाजार. हा छान, खूप छान आहे. ही काय आहे?
गवती चाय
गवती चहा. कितीला जोडी?
5ला 1
वा मस्त, छान आहे. हा
लागतो.
नाही घेते मी. हाय टीचर, टीचर तुम्ही बोला, काय आहे आज तुमच्या शाळेमध्ये?
आमच्या शाळेमध्ये बाजार आहे. बाजार
काय आणलंय तुम्ही आज बाजारात?
अरे सगळ्यांचं थोडं थोडं घ्यायला पाहिजे.
अरे इकडे काय आहे?
नाही.
काय घेऊ? काय काय घ्यायचं? अरे बापरे, अरे ती मेथीची भाजी की
50ला 20 रुपये जोडी घ्या.
अरे घासाची भाजी का मेथीची?
मेथीची, मेथीची
हा मेथीची. बापरे, लय मोठी गड्डी रे.
घ्यायची 20ला घ्या ना.
काय
कढीपत्ता आहे, अख्खे मिरच्या 20 रुपयाला आहे.
अख्ख्या मिरच्या 20ला. अरे वा, पावशेर असतील बरं का. तुम्ही काय आणलं होतं?
आम्ही टमाटा आणला होता.
संपलं का?
हा, कढीपत्ता आणला होता.
हा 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 हा, गवती चहा.
गवती चहा.
अरे वा. काय तुमच्याकडे? काय तुमच्याकडे? अरे वा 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 वा. काय तुमच्या हायस्कूलवर आज सांगा माहिती जरा. बाल आनंद बाजार. अच्छा, काय वाटतं तुम्हाला आज? कसं वाटलं आज? शालेय शिक्षणाचा व्यावहारिक ज्ञानामध्ये उपयोग करताना कसं वाटतंय आज?
खूप आनंद होतोय आम्हाला.
छान वाटतंय ना? धन्यवाद धन्यवाद. नक्कीच. आपल्या समोर आहेत हायस्कूलचे एक प्राध्यापक श्री शिंदे सर. सर, आज तुम्ही खूप छान असं बाल आनंद बाजार केला आहे, जो आपल्या सर्वांना दिसतोय. सर्व मुलांचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलाय, त्यांना व्यवहार ज्ञान होत आहे आज खऱ्या अर्थाने. आणि तर मी आज तुम्हाला प्रश्न विचारू इच्छिते की सर, तुम्ही आज ह्या बाल आनंद बाजारचं प्रयोजन करण्यामागचं नेमकं कारण काय?
हा मॅडम, हा फक्त काही आपल्या गावचा किंवा शाळेचाच कार्यक्रम नाही आहे.
बरोबर.
हा शासनाचा कार्यक्रम आहे आणि शासनाचा 7 दिवसाचा कार्यक्रम आहे, म्हणजे त्याला शिक्षण सप्ताह असं म्हटलं जातं. शिक्षण सप्ताहामधला हा 5वा दिवस आहे आणि त्या शेड्यूलमध्ये असणारा हा बाल आनंद मेळावा, की त्या आनंद मेळाव्याचा उद्देश असा आहे की मुलांना व्यवहारिक ज्ञान फक्त ऐकण्यात आहे, पण त्यांना प्रत्यक्ष त्यांनी अनुभव पाहिजे आणि तो अनुभव मिळण्यासाठी आम्ही हा बाल आनंद मेळावा सहकारी आमचे गावातले सामाजिक कार्यकर्ते वगैरे यांच्या सहकार्याने आम्ही तो मेळावा भरविला.
हा सर, बरोबर सर. हो सर, बरोबर. धन्यवाद सर, खूप छान योजना आहे. मुलांच्या चेहऱ्यावर अगदी हसू दिसत आहे. हा सांगा, बोला. 20 रुपये प्लेट. इकडे काय आहे? यांच्या स्टॉलला काय आहे? ओली भेळ. काय भाव आहे तुमची भेळ? कशी भेळ आहे तुमची? 10 रुपये.
15 रुपयाला प्लेट.
10 रुपये, हे 15 रुपये, असं चालतं का? अरे अरे, त्याला होल करा ना, मग स्प्रे करायचं, ते एकदम जास्त पडून जाईल. आज मस्त आपल्या बालचमूने ओल्या भेळीचा स्टॉल मांडलेला आहे आणि हे बघा मुलां किती उत्साहाने ओली भेळ बनवत आहे. तुझं नाव काय?
तांबे. यश.
यश तांबे. तुझं? अरे वा. तुझं?
घे मोठा थरव.
तुझं? अरे वा, छान केलंय आज. वेदांत कुठे गेला?
हे बघा, ग्राहक पण इथे खूप आनंदाने भेळ खात आहे. काका, तुम्हाला या मुलांची भेळ कशी वाटली? भेळ आवडली का मुलांनी बनवलेली? कशी आहे?
10 रुपये, 10 रुपये.
स्वस्त द्या रे जरा, 10 रुपयांनी द्या.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
तुम्ही काय लावलं पाटील आज?
इंटरव्ह्यू घ्यायचा असेल तर.
ए, सांगा, बोला, पटकन बोला.
काय बोलायचं?
तुम्ही स्टॉल लावलाय ना आज?
सेंटर, 10 रुपये प्लेट.
अच्छा.
दोन नाव आहेत.